नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
खासदार संजय काका पाटील यांनी आज शंभर फुटी रस्त्याला भेट देत शंभर फुटीच्या सुरू असलेल्या कामाबाबतीत नाराजी व्यक्त केली. सांगली शहराच्या प्रगतीचा असणारा शंभर फुटी रोड योग्य तऱ्हेने होत नसल्याबद्दल त्यांनी अधिकाऱ्यांच्या समोर नाराजी व्यक्त केली व सूचना दिलेल्या आहेत. तसेच गेल्या काही दिवसांपासून महानगरपालिका क्षेत्रात दूषित पाणी पुरवठा होत असल्याबाबत नागरिकांतून तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार आज खासदार संजय काका पाटील यांनी सांगली मिरज व कुपवाड महानगरपालिकेच्या माळ बंगला येथील जलशुद्धीकरण प्रकल्पास भेट दिली. यावेळी खासदार संजय काका पाटील यांनी महानगरपालिकेच्या माळ बंगला येथील जलशुद्धीकरण प्रकल्पाची पाहणी करून तेथील कामाचा सविस्तर आढावा घेतला. महानगरपालिकेला स्वच्छ व शुद्ध पाणी पुरवठा करण्याकरिता प्रकल्पाची दुरुस्ती व त्यासंबंधी सर्व कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सक्त सूचना दिल्या. तसेच सध्याच्या टंचाई सदृश परिस्थितीमध्ये पाण्याच्या काटकसरीने वापरासोबतच महानगरपालिका क्षेत्रात सुरळीत पाणीपुरवठा करण्यासाठीही अधिकाऱ्यांना आदेशही खासदार संजय काका पाटील यांनी दिले. यावेळी महानगरपालिकेचे आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता देवकर मॅडम, पाणीपुरवठा विभागाचे अभियंता कुरणे, कर्मचारी सुनील पाटील, वालचंद कॉलेजचे तज्ज्ञ व प्राचार्य दगडे सर, मोहन व्हनखंडे, रणजित सावर्डेकर व इतर अधिकारी उपस्थित होते.